बस.
ओम नम शिवाय, शंभो, हर हर महादेव, रामकृष्ण हरी, हर हर गंगा मैया की जय. आपण पाहू शकता हे विलोभनीय, मनोहरी, सुंदर असं chaskaman धरणाचं हे दृश्य. या ठिकाणी धरण पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. पुणे जिल्हा, खेड, शिरूर, हवेली आणि सोलापूर जिल्ह्याला वरदान ठरलेलं हे भीमगंगा मैयाच्या तीरावरील chaskaman धरण. अतिशय सुंदर असं हे मनोहारी दृश्य. या ठिकाणी अनेक पर्यटक या ठिकाणी या धरणाचा, परिसराचा आनंद घेत आहेत. गंगा मैया की, भीमाशंकर महाराज की, भारत माता की, टकलू हैवान गैंग की.
जय! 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 जय!
रायसाहेबाचे एक तुम्ही डायलॉग बोला, बोला ना तो डेमरा नोकरा टेल में.
सरदार, इन लोमड़ियों ने कौन सा जाल बिछाया है?
मेला, चंदनपुर में फिर से मेला लगेगा.
लगेगा।